सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय मित्रांनो आज आहे तेवीस सप्टेंबर आपण चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरचा जी काही उघाड आहे त्या उघाड संदर्भात आज बोलणार आहोतच याबद्दल सुद्धा सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये आजच फरक पडलेला आहे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये पूर्व भाग वगळतात ते पहिलेही बोललेलो होतो मित्रांनो सोयाबीन काढण्यासाठी संधी मिळते आहे चोवीसला ला आणि पंचवीसला पण ती संधी कुठल्या भागांकरिता नाही याबद्दलही बोलणार आहोत आणि विशेषत इथून पुढे आता एक एक दिवसाच्या दोन दोन दिवसाच्या संध्या मिळणार आहे महाराष्ट्रामध्ये जे काही पावसाचं थैमान आहे हे मात्र काही दिवस हे असंच चालू असणार आहे कारण की सायक्लॉनिक सिस्टमचे अजूनही प्रभाव वाढत जातील त्या प्रभावाबद्दल आणि त्याच्या दिशाबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत व्हिडिओला शेवटपर्यंत टिकून राहा जेणेकरून तुमचे जे काही प्रश्न असतील ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये घेता येईल अनेक विनंती आहे थोडीशी जी काही माझ्यावरती तुम्ही विश्वास दाखवलाय हो माझ्या प्रत्येक अंदाजावरती जो काही सपोर्ट केलाय त्या सपोर्टनुसार आज आपण एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांचा टप्पा फेसबुकवरती पूर्ण करतोय अवघ्या दोन महिन्यामध्येच हा टप्पा पूर्ण करण्यामध्ये यश आले जे काही लागभर शेतकऱ्यांचा आपण विश्वास जिंकला आहे त्यामध्ये आणि हे एक लाख फॉलोअर्स तुम्ही आजच्या दिवसाला सुद्धा पूर्ण करू शकता सगळ्यांनी जर विचार केला तर आता बोलयात मेन मुद्द्याकडे चोवीस तारखेला सुद्धा राज्यामध्ये चांगली उघाड मिळते चोवीस तारखेला अनेक भागांमध्ये पावसाचं प्रमाण हे कमी आहे पंचवीसला देखील कमी आहे पण काही जिल्ह्यांना तो मात्र त्रास देणारच आहे ज्या की आजही त्या जिल्ह्यांना हिंगोलीसारख्या तुरळक भागांमध्ये नांदेड मोजक्या भागांमध्ये आणि काही नागपूर सारख्या तुरळक भागांमध्ये चंद्रपूर वगैरे भागांमध्ये मग उघाड कोणाला आहे दोन दिवसात काय कामं करता येईल हे सुद्धा तुम्हाला लक्षात येऊन जाईल तर लक्षात या चोवीस तारीख खानदेश संपूर्ण ज्यांना को कोणाला एका दिवसामध्ये बरेचसं काम करतील त्यांनी करून घ्या ज्यामध्ये सोयाबीन सारखं पीक काढून एखाद्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ठेवता येईल अशा शेतकऱ्यांनी किंवा जर तुमच्या सत्तावीस अठ्ठावीस सव्वीस तारखेला संध्याकाळी सत्तावीस अठ्ठावीसला जो काही अतिवृष्टीचा पाऊ शकतो अनेक भागामध्ये त्यामध्ये वाहून जाण्याची भीती असेल तो सोयाबीन त्या भागांना माझा सल्ला नाहीये कारण की झालेलं नुकसान माझ्या माती नका कारण की सोयाबीनचं जे काही नुकसान होणारे भाग आहे त्यामध्ये जे काही आपण जिल्ह्यांचा सा समावेश केलाय नाशिक जिल्हा छत्रपती संभाजीनगर इकडे धुळे वगैरे भाग जे आहे त्या भागांना या सव्वीसला संध्याकाळी जर बघितलं आपण तर पूर्व विदर्भ दक्षिण महाराष्ट्राचा सा समावेश आहे पण सत्तावीस तारखेला लातूर नांदेड परिसर हिंगोली परिसर त्यानंतर अकोला बुलढाणा जिल्हा छत्रपती संभाजीनगर जालन्यामध्ये मध्यम ते धुवाधार पाऊस अनेक ठिकाणी होणार आहे मराठवाडा आणि विदर्भ जास्त पावसाच्या रडावरती सत्तावीस तारखेला असणार आहे तो पाऊस अठ्ठावीस तारखेला छत्रपती संभाजीनगर नाशिक वैजापूर जे काही भाग मोडत आहे तिथे जालना जिल्हा पण अनेक ठिकाणी बुलढाणा जिल्हा सुद्धा अनेक ठिकाणी अशा भागांचा समावेश आहे मित्रांनो या पावसामध्ये वारळी काहूर वादळी वारे सुद्धा अहिल्या अनेक भागांमध्ये राहू शकतात ही परिस्थिती हा अलर्ट अलटलेला आहे हा पाऊस दोन दिवसात करता जास्त असेल त्यानंतर एकोणतीस ला परत वातावरण ठेवून मोकळे होते याबद्दल ही पूर्वकल्पना तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे मग आता चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला काय तुम्हाला करता येईल कामे ते तुमचं नियोजन झालंय त्या पद्धतीने ते कामे करा तर त्याबद्दल आपण स्पष्ट बोलूया चोवीस तारखेला दिवसभर वातावरण ढगाळलेलं कुठेतरी बारीक सारीक शितोडा पडलेलं असं संभाजीनगरच्या काही लोकेशनला होऊ शकतं त्यामध्ये फारसा नुकसान नाहीये उद्या मेघगर्जना विजांचा कडकडाट चंद्रपूरचा तुरळक भाग वगळला किंवा नागपूरचा तुरळक भाग वगळला तर कुठेच होणार नाहीये चोवीस तारखेला चोवीस दिवसभर वातावरण हे चांगल्या पद्धतीनं शांत आहे वाऱ्याचा जोर मध्यम ते जास्त असल्यामुळे वातावरणामध्ये गरमीची लेवल देखील राहणार नाही त्यामुळे कामे करणार कुठलाच अर्धा मराठवाडा असेल विदर्भ असेल आणि पश्चिम महाराष्ट्र खानदेशबरोबर महाराष्ट्रात कुठेच नाहीये मग हे वातावरण अशा प्रकारे पंचवीस तारखेला राहू शकतं का याबद्दल बघा तर पंचवीस तारखेला जास्त क्लिअर वातावरण जे आहे बऱ्यापैकी तो पश्चिम महाराष्ट्र खानदेश आहे मराठवाड्यातल्या जालना वगैरे भागातही बऱ्यापैकी आहे पण पंचवीस तारखेला नांदेड जिल्हा चांगलं वातावरण नाहीये संध्याकाळपर्यंत काही ते दाखलच होईल चंद्रपूर देखील दुपारीच आगमन करेल त्यामध्ये नागपूरचा समावेश आहे त्यामध्ये हिंगोलीचा सुद्धा समावेश आहे पंचवीस तारखेला संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारनंतर त्यामध्ये अकोल्याचा सुद्धा काही टक्के समावेश असेल नागपूर चंद्रपूर गोंदिया या भागांचा समावेश आहे कारण की सायक्लो सायक्लॉनिक सिस्टम जे आहे या तारखेला पंचवीसच्या संध्याकाळी दुपारीच तेलंगणामध्ये येऊन ठेपते आहे त्याचे पडसाद या भागामध्ये उमटू शकतात त्यामुळे पूर्व विदर्भामध्ये अजूनही तो अलर्ट पंचवीस तारखेला सकाळी येऊ शकतो त्यानंतर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस हे तीन दिवस मराठवाडा विदर्भ आणि खान्देश पश्चिम महाराष्ट्रात पाऊस आहे याबद्दल आपण स्पष्ट बोललेलो आहे मित्रांनो तुमच्या कमेंट्सही घ्यायच्यात तत्पूर्वी अनेक ठिकाणी अं पाऊस हा सव्वीस तारखेचा थोडक्यात सांगितले पुन्हा एकदा सांगतोय की हा पाऊस सव्वीस तारखेला मजल मारेल तो मराठवाडा संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठे दमदार कुठे मध्यम कुठे झडी सारखा अशी तीन प्रकार याच्यामध्ये आहे त्यानंतर तो कोल्हापूरच्या सुद्धा अनेक भागांमध्ये दस्तक देऊ शकतो सांगलीला बऱ्याच ठिकाणी आहे आयल्यानगरचा थोडाफार भाग तो या सव्वीस तारखेला संध्याकाळपर्यंत व्यापल छत्रपती संभाजीनगर सुद्धा थोडाफार व्यापेल पण लातूर नांदेड जालना बऱ्याच भाग तो सव्वीस तारखेला दुपार नंतर ऍक्टिव्ह असणार आहे अतिवृष्टीच्या अडावरती अकोला आहे लातूर आहे नांदेड आहे एक कोकण किनारपट्टी आहे सत्तावीस तारखेला त्यामध्ये अकोला अमरावती रात्रीच्या वेळा हे पडसाद उमटतील पाऊस सायक्लॉनिक सिस्टीमचा आणि वातावरण थंड असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी तो कमी पण पडू शकतो त्यात दक्षिण महाराष्ट्र आणि असे काही मोजके भाग आहेत पण अतिवृष्टीच्या रडावरती आहिल्या नगर त्यानंतर छत्रपती संभाजीनगर नाशिक क्षेत्र धुळे नंदुरबार शहादा हे मात्र नक्की येतात मग आता चोवीसला आणि पंचवीसला मोकळी मिळाल्याच्या नंतर हा पाऊस एकोणतीस तारखेला कमी होऊन जाईल पूर्व विदर्भातला कमी होऊन जाईल दुपारनंतर छत्रपती संभाजीनगरपर्यंत कमी होत जाईल याच्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भ देखील पाऊस सकाळून गेला की, की दुपार उघडणार आहे अशी परिस्थिती एकोणतीस तारखेची आहे किंचित तरी तास दोन तासाचा प्रयोग पडणार असेल तर आपण उद्याच्या पर्वाच्याला विम ते घेऊयाच पण तुमच्या कामाचं नियोजन कोलमडू देणार नाही याची मात्र खात्री आहे त्यानंतर परिस्थिती तीस ऑक्टोबरला खानदेश मोकळी आहे नंतर थोडंसं सांगलीला दक्षिण महाराष्ट्रात थोडं थोडं होत जाईल यामध्ये टक्केवारीमध्ये मात्र आता उंपडी घसरण होत जाईल मित्रांनो ऑक्टोबर महिन्याचे सुद्धा रिपोर्ट थोडे खराब येत आहे ऑक्टोबर महिन्यात हिटमुळं स्थानिक वातावरणाचा पाऊस होऊ शकतो कारण की आता एवढं वरल झालं स्थानिक वातावरणाचे ढग बन कुठेतरी भाग बदल पडणं अशी परिस्थिती आहे आणि राज्यातला पाऊस जास्तीत जास्त दसऱ्यापर्यंत मराठवाडा आणि खानदेशचा पश्चिम महाराष्ट्र राहू शकतो दसऱ्यापर्यंत त्यानंतर पूर्व विदर्भातल्या नागपूरचे रिपोर्ट थोडे खराब निघाले आहेत नागपूरच्या साठी पहिला आठवडा विजांचा धोका विजांचा कडकडाट अशा प्रकारे राहण्याची भीती आहे नागपूरकरांसाठी ही गोष्ट अलर्टच्या बाबतीत जरी असली तरी पुढील काळामध्ये कसं सामोरं जायचं त्या अगोदर दिलेल्या संधीचं सोनं देखील तुम्हाला करता येईल याचा विचार करा मित्रांनो लाईव्ह मध्ये इथेच थांबतो तुमच्या कमेंट्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊयात कारण की आता सध्या पाहायला गेलं राज्यामध्ये दोन दिवस चांगली उघड मिळते त्याची संधीचं सोनं करा चोवीस आणि पंचवीस पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भ खांद्याच्या बरोबर चांगली उघड आहे चोवीस आणि पंचवीस पण या दिवसामध्ये तुम्हाला स्वामींची गंज उघडी ठेवा जमणार नाही कारण की धुळी पुढे फार बारीक झुरुळासारखे शितुळे जे आहे दोन्ही तारखेला ते कुंचित भागामध्ये असतील आणि पंचवीस तारखेला तर शितुळे आहेत पूर्व दरबार आणि पूर्व त्यामुळे ते झाकून ठेवाण्याचा प्रयत्न करा तर जय शिवराया मित्रांनो आवर्जून धन्यवाद